आपल्या ह्या लोकसेवा शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय नेहा शिक्षक आणि उपस्थित सर्व सर्व शिक्षक वर्ग यांचे ह्या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी घेतलेले प्रयत्न खरोखरच कौतुकास्पद आहेत. त्यांच्या एवढे श्रम घेणारे शिक्षक मी आज तरी पाहिले नाहीत. त्यामुळे Lokseva e-School या संस्थेविषयी मला अतिशय प्रेम आहे. आमचे देखील विविध कार्यक्रम या संस्थेमध्ये होत असतात. आत्ता जो काही कार्यक्रम घडला इथे लहान लहान मुलांनी आपल्यासमोर सादर केला, काही जण खूपच लहान आहेत, काही जरा बऱ्यापैकी मोठी आहेत. आपली हिंदू संस्कृती जी आहे ही आपण जपली पाहिजे. जरी इतर धर्मीय कोणीही असले तरी आपला हिंदू धर्म हा सर्वश्रेष्ठ आहे. आपण हिंदू इतर धर्मांना आपण कमी मानतच नाही, ते आपल्यापैकीच आहेत. त्यांच्यापैकी आपण कोणाच्या विरुद्ध वागतच नसतो. हिंदू संस्कृती आणि हिंदू संस्कार हे आपल्याला शाळेमधून घडत असतात, आपण घरीही करत असतो आजी आजोबांच्या नात्याने. परंतु शाळेतले आता कोणतरी एकाने सांगितलं तसं शाळेतले शिक्षक वर्ग जे सांगतात ती ही नातवंड आपली ऐकत असतात. घरी आणता आम्हाला सांगतात की आम्हाला आमच्या टीचरनी असं असं सांगितलं आहे, म्हणजे त्यांना ते पटलेलं असतं म्हणून ते आपल्याला सांगतात. आता आपणच सांगितलं, खरं आहे ती गोष्ट. मला असं वाटतं की आपण ह्या मुलांवरती आपल्या हिंदू संस्कृतीचे विचार हे जास्त प्रकर्षाने मांडले पाहिजेत. आत्ता काही जणांनी इथं डान्स नेतृत्व काय नृत्य केलं, मला ते जाणवलं थोडंसं, म्हणून मी फक्त बोलतो, कोणी मनात राग आणू नये, की बऱ्याचशा मुलांनी पप्पा ganapati आणला असा जो शब्द वापरला तो पप्पा शब्द मला जरा खटकला. तर मला ज्यांना पप्पा ज्या बालकांना आवाहन करायचं, थोडंसं नम्र आवाहन आहे की आपण आपल्या आईला आईच म्हणायला आपल्या नातवंडांना शिकावं आणि वडिलांना बाबा, तात्या, अण्णा काय जे असेल ते, पण पप्पा आणि मम्मी हे संस्कार आपले नाहीत. कारण आपली ही हिंदू संस्कृती आहे, हे परकीयांकडनं आपल्याकडे आलेलं आहे. आता परकीय लोकांना आपल्या हिंदू संस्कृतीचं महत्त्व पटायला लागलेलं आहे. परकीय देशामध्ये रामायण आणि महाभारतावर पी एच डी करणारे लोक आहेत. आपल्याकडे आपल्या लोकांना महा रामायण ग्रंथ कोणी वाचला असेल असं मला वाटत नाही. महाभारत तर आणखीनच कठीण आहे. तर आपली संस्कृती ही आपण जपणं फार आवश्यक आहे आणि आपण जपली जपली तर आपण आपल्या नातवंडांना ते सांगू शकतो. आपणच जर का नाही त्याचं वाचन केलं तर आपण मुला नातवंडांना कसं सांगणार? आपण आपल्या चांगल्या संस्कारात वाढलो पण ते आपण पुढल्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे, तर आपण तेही करूया. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं होतं. आणि पुन्हा एकदा सर्व मुख्याध्यापक आदरणीय नेहा मॅडम, आपल्या सर्व शिक्षक वृंद त्यांनी घेतलेले श्रम हे मला खरोखरच कौतुकास्पद वाटतात. या शाळेचा असाच उत्कर्ष वारंवार असा घडत जावो आणि शाळेचं समृद्धी आणि सर्व काय म्हणतात तसं प्रगती ही सर्वार्थाने व्हावी. चांगले चांगले विद्यार्थी या शाळेतून निर्माण व्हावे, चांगले चांगले नागरिक निर्माण व्हावेत. चांगले नागरिक उत्तम झाले तर देश उत्तम होईल आणि त्यामुळे त्याचा संस्कार हा बालवाडीपासून होत असतो आणि तो इथे जपला जातो. ते खूप आनंदाची गोष्ट आहे.